आहोत का? मग आम्हाला ते झाल्याशिवाय वर- वरून आपल्याला निरोप येईपर्यंत आपण इथून उठणार नाही. या बाबतीत आपण दक्षता घ्यायची आहे. त्यांनी पोटाची हकीकत सांगितली. किती कोटी सांगितलं? तुम्ही जाऊ तिथं खाऊ पिक्चर बघितलाय का? अरे बघितलाय का? त्या पांडुरंगाला पण तो कोट घालतो. कोण? मकरंद अनासपुरे. या भडव्याने आपल्याला पण कोट घातलेला आहे. तो कोट काढून टाकायचा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, तुमच्या आवाजात विजय भाऊंना जोश पाहिजे तो नाही.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, म्हणजे आपण नव्वद टक्के तो साहेब आलाय, तांबे का फांबे तो इथे आलाय कुठं पोलीसला नव्वद टक्के जिंकलेला आहे.
जिंदाबाद, जिंदाबाद.
दहा टक्के आपल्याला म्हणजे दोन तीन तास परत बसायचं आहे, ते गुन्हा दाखल. म्हणून आपल्याला शंभर टक्के जिंकायचं. जिंकायचं ना?
हो.
अरे हो का नाही?
हो.
कोणाच्या आवाजामध्ये हो आहे?
हो.
नक्की?
हो.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लढेंगे, अरे या तांबेचं करायचं काय?
जीतेंगे. खालती डोकं वरती पाय.
अरे या पोपटाचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
तिघी तिघी चौघीच बोलतात, इकडे तर ते डोंगरून भरलं, काय करतं काय माहिती. आवाज आवाज येतो माझा? अरे मग ते तुम्ही असं काय थंडावलं का काय झालं? या कनेरीचा जरा जोश आला पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, पाऊस गेला, जरा छत्र्या बंद केला तर बरं होईल.
जिंदाबाद, जिंदाबाद.
पोपट आला तिथं, पोपट कोडूसला, तो तांबे पण आलाय. हे तुम्ही नव्वद टक्के जिंकलेले आहे, दहा टक्के आपल्याला उल्हास भाऊ जिंकायचे, बरोबर ना?
हो.
बाकी तीन तास आपल्याला कदाचित पोलीस स्टेशनला पण जायला लागेल गुन्हा दाखल करायला. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, या पोपटाचं करायचं काय?
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. खालती डोकं वरती पाय.
या तांब्याचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे. जीतेंगे.
म्हणजे तुमची आता वस्तीची तयारी आहे, म्हणजे आता तुम्ही बरोबर घोषणा दिलेली आहे, बरोबर ना?
हो.
नक्की?
हो.
संध्याकाळी आपण बेलकडा खाऊ, घाबरू नका, आंबाडी खाऊ, पण थांबू, गुन्हा दाखल करू. पुढील सूत्र रेखाबाईकडे देतो.